नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आले एकशे तीन क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे सत्तर रुपये, कमाल दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जाते बोल्ड हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अंबेजोगाई आवक आली आहे तीनशे क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे साठ रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती जिंतूर आवक आली आहे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार शहात्तर रुपये, कमाल दर पाच हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंधरा रुपये जाते लाल हरभरा.